नमस्कार, मी प्रमोद बारगळ, श्रीराम बायोसीड जेनेटिक्स प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर. आपण आलेलो आहे बायोसीड कंपनीच्या शुगर बॉल या वाणाचं टरबूज बघण्यासाठी. आपण आलेलो आहे गाव पाडळी तांडा, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. नमस्कार दादा, तुमचा परिचय?
नमस्कार, माझा परिचय सुंदरलाल राठोड. मी राहणार पाडळी तांडा नंबर तीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही या बायोसीड कंपनी शुगर बॉल या वाणाची लागवड केलेली, किती गुंठे लावलेले तुम्ही?
हो, बरोबर. हे वीस गुंठे.
वीस गुंठे लावलेले. तुम्हाला काय चांगलं वाटतं या वाणामध्ये?
या वाणामध्ये सर विशेषतः म्हणजे हे वाण जे रोगपार रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे
जोरीन बोल.
हम्म.
अदर वाणापेक्षा, आणि परत याची क्वालिटी पण चांगली आहे आणि साईज पण दुसऱ्या वाणापेक्षा एकदम भारी आहे. मागील जवळपास मी तीन ते चार वर्षापासून टरबूज हे लागवड करतो आहे.
हम्म.
तर प्रत्येक वेळेस प्रत्येक वाणामध्ये विल्टिंगचा प्रॉब्लेम यायचा, जास्त अटॅक व्हायचा. पण हे जे नॉटी शुगर बॉल आहे बायोसीडचं, याच्यामध्ये याचं शायनिंग पण चांगली आहे, फुगवण क्षमता पण चांगली आहे, रोगपर रोगप्रतिकारशक्ती पण चांगली आहे.
हम्म.
म्हणजे अदर वाणापेक्षा जवळपास याचं पूर्णच प्रतिकारशक्ती जास्त आहे.
काय तुम्हाला अपेक्षा काय ॲव्हरेजची वीस गुंठ्यामध्ये?
सर अपेक्षा वीस गुंठ्यामध्ये मॅक्झिमम तर वीस वीस टनापर्यंत आहे, पण मिनिमम म्हणलं तरी पंधरा सोळा टन तर सहज जाणार आहे.
हो का, ओके.
हां,
पुढच्या वर्षी लागवड करणार तुम्ही?
ओके, शंभर टक्के. पुढच्या वर्षी, आता यावर्षी वीस गुंठे आहे, पुढच्या वर्षी मिनिमम दीड एकर पण करायचा विचार आहे.
ओके, धन्यवाद तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
झालं.